शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी संदीप कामत Maharashtra Cha Annadata मध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, शेळी पालन हा एक शेतीत जोड व्यवसाय आहे. आज आपण शेळी पालनासाठी कोणत्या जाती उपयुक्त आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः जाणून घेऊया आपण उस्मानाबादी शेळीबाबत. शेळीची ही जात दूध आणि मांस या दोन्हीसाठी वापरली जाते. या जातीची शेळी आपल्या राज्यात आढळते. साधारणपणे या जातीच्या शेळ्या वर्षातून दोनदा प्रजनन करतात आणि यामध्ये जुळे आणि तिळे देण्याचे प्रमाण जास्त आहे. महाराष्ट्रातील उस्मानाबाद, लातूर, परभणी या भागात या शेळीचे पालन केले जाते. आता जाणून घेऊया दुसऱ्या शेळीबाबत. ती आहे बिटल. या जातीची शेळी पंजाब, हरियाणामध्ये आढळते. जमुनापारीनंतर दूध देणाऱ्या दृष्टीने ही शेळी खूप चांगली आहे, त्यामुळे त्याचा वापर दुधासाठी केला जातो. शेळीच्या या जातीमध्ये जुळी करडे होण्याचे प्रमाण जास्त आहे. आता जाणून घेऊया जमुनापारी शेळीबाबत. मूळतः राजस्थानमध्ये पाळली जाणारी ही शेळी महाराष्ट्रामध्येही पाळली जात आहे. जमुनापारी शेळी ही दुधाच्या दृष्टीने फार चांगली आहे. मुख्यतः पांढऱ्या रंगाची ही शेळी असते. ही शेळी काटक असून रोगप्रतिकारक क्षमता याच्यामध्ये जास्त आहे. मूळतः उत्तर प्रदेशमधून आलेली ही शेळी महाराष्ट्रामध्येही चांगली रुजत आहे. या जातीच्या शेळीचे प्रजनन वर्षातून एकदाच होते. तसेच यापासून जुळे मिळण्याचे प्रमाण फार कमी आहे. साधारणतः चारशे रुपये ते साडेचारशे रुपये किलो या दराने ही शेळी विकली जाते. आता जाणून घेऊया आपण शिरोही जातीविषयी. शिरोही ही मूळतः राजस्थानमधील जात आहे. ही जात दूध आणि मांस या दोन्ही उत्पादनासाठी वापरली जाते. राजस्थानसारख्या सुक्या प्रदेशात या जातीचे चांगले पालन केले जाते व ही शेळी चांगली वाढते. ही शेळी वर्षातून दोनदा प्रजनन होते. यामध्ये जुळे देण्याचे प्रमाण फारच कमी आहे, परंतु हिची करडे फार काटक असतात. हिचा मृत्यूदर फार कमी आहे. साधारणतः या शेळीच्या बोकडाची किंमत साडेतीनशे ते चारशे रुपये किलो असते व कधीकधी पाचशे रुपये किलोप्रमाणेही जाते. आता आपण जाणून घेणार आहोत आफ्रिकन बोर या शेळीबाबत. सांगली, सोलापूर, परभणी, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये ही शेळी पाळली जाते. आज दुर्गम भागातील अनेक शेतकरी, अनेक नवयुवक या शेळीचे पालन करून चांगला आर्थिक उत्पादन घेत आहे. या शेळीचा उपयोग मुख्यतः मांसासाठी केला जातो. या शेळीचे मुख्य वैशिष्ट्य आहे हिचे वजन कमी वेळेत जास्त वाढते. कमी खाद्याचे रूपांतर मांसामध्ये करते. यामध्ये जुळे देण्याचे प्रमाण फार जास्त आहे. आफ्रिकन बोर जाती शेळीला बाजारपेठेत कायम मागणी असते व चढे भावही मिळतात. या जातीच्या शेळीची किंमत साधारण चारशे रुपये किलोपासून पंधराशे रुपये किलोप्रमाणे विकली जाते. अनेक शेतकरी बांधव या शेळीचे पालन करण्यास इच्छुक आहेत. शेतकरी बंधूंनो, शेळी पालनाविषयी आपणास अधिक माहिती हवी असल्यास आपण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझे चॅनल आवडले असता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.